भंडारा जिल्हा हा सदुसष्ट टक्के ओबीसी जिल्हा आहे, गोंदिया जिल्हा सत्तर टक्के ओबीसी जिल्हा आहे. आणि या ओबीसी जिल्ह्यामध्ये राज्यकर्ते वेगवेगळे आले असतील, परंतु आखरी समाजाकरता आपणच ओबीसीचे लोकच करतो. आज शिक्षण क्षेत्रामध्ये सगळ्या ठिकाणी हा विदर्भातला ओबीसी महा गरीब आहे, त्याचे मुलं बाळं शिकवतात, कसं तरी स्कॉलरशिप मिळते, कसं तरी हॉस्टेल. आता ओबीसीचे मुलांना राहण्याची व्यवस्था आता कुठंतरी ते दोन हजार नऊमध्ये आपला दलित समाजाचे मंत्री होते आपले, त्यांनी सुरू केलं मुंबईवाले, काय नाव त्यांचं मला आठवत आता, समाज कल्याण मंत्री होते, तोही चळवळीतला नेता होता आर पी आयचा, खांडोळे खांडोळे खांडोळेने सुरू केलं. आणि ते आता सभा तेव्हापासून ती स्कीम चालू आहे ओबीसीला. आणि मराठ्यांना, मराठा जे काही आमचे जे काही इथून गेले स त्यांच्या सर्टिफिकेट मिळ मिळाल्या ते आमचे काही भाऊ होते, पंजाबराव देशमुख साहेबांनी आम्हाला ओबीसीमध्ये आणला, काही लोक नाही झालेत, त्यांच्या सर्टिफिकेट मिळाल्या त्यांनाही त्यांनी लागू झाला. म्हणजे आमचे काही बंधू राहिले असेल त्यांना काही ओबीसीने विरोध नाही केला, चला माहिती आमच्यामधले आहे त्यांना घ्या. पण आता तुम्ही आमचा वाटा न घेता ओबीसी मराठा मोठा समाज आहे आणि सगळ्या शैक्षणिकदृष्ट्या सगळ्यातला सामोरं गेलेला समाज आहे, ते सुद्धा आमचे बांधव, आमचं काही म्हणणं नाही, परंतु त्यांनी आपला कोटा वेगळा घ्या. ओबीसीतून का आता ओबीसीमध्ये सुद्धा काही राहिलं नाही आहे. ओबीसीच्या मुलांसुद्धा ओपनच्या मु मुला इतकंच मार्क करते. काही आमचे मुलं तर ओबीसीत न करता ओपनमधून आता जात आहेत, तर ओपन ओपनला जास्ती कोटा आहे, तर ते जर आले तर काहीच त्यांनाही मिळणार नाही धडलं. आम्हालाही काही जे आहे ते सत्तावीस टक्के ते पण पूर्णपणे मिळत नाही. मंडल आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या पाहिजे पूर्णपणे आणि मराठ्याला त्यांचा हिस्सा मिळाला पाहिजे. मराठ्याच्या आंदोलनाला आमचं समर्थन आहे जरांगेच्या पाटलांच्या, परंतु त्यांनी आपला कोटा वेगळा घ्यावा. आमच्या गरीब माणसाच्या इथून अजून नेऊन काय काय नेणार आहे तुम्ही, काय घेऊन जाणार आहे तुम्ही? आणि ते विद्यार्थी आमचे असेच मागासलेले आहेत, असे विदर्भातले लोक शिकत नाही. पश्चिम महाराष्ट्रातला विद्यार्थी शिकतो, मराठवाड्यातला थोडा शिकत नाही, परंतु मुंबईचा विद्यार्थी शिकतो, पुण्याचा विद्यार्थी शिकतो. तर आता कुठेतरी आम्ही हे I A S I P एसमध्ये आमचे ओबीसीचे लोक यायला लागले आहेत, यांना का तुम्ही आपल्याच भावाला रोखताय? पंजाबराव देशमुख ते कोण होते, तेही आपलेच पाटीलच होते. आणि इथं सगळे सगळे मिक्स आहे आणि आम्ही त्यांचा विरोध करत नाही, त्यांना सरकारने दिलंच पाहिजे, त्यांच्यावरसुद्धा अन्याय झालेला आहे. पण त्यांचा कोटा वीस पर्सेंट जर तुम्ही सरसकट आता ई डब्ल्यू एस काढलं दहा टक्के, एकदम एका दिवशी सेंट्रलने केलं, दोन दिवसामध्ये मंजूर झालं. कसं तुम्ही करता ब्राह्मण ओपन आणि मागासवर्गीय एका दिवशी सगळ्यांना देऊन टाकला. मग आता ज्यांना मराठा त्यांना दहा वीस टक्के वीस टक्के का फरक पडतो त्याला बिलकुल. आणि ओपन पण जा कर्नाटकच्या ज्या तामिळनाडूच्या धर धर्तीवर गेले पाहिजेत आणि आता राज्याने केलं पाहिजे. आणि तो विषय देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री आहेत, त्याला सगळी जाण आहे, तो सुद्धा ओबीसी आहे, ओबीसी तो सुद्धा चंद्रपूरचा प्रॉपर चंद्रपूरचे आहेत ते, आज नागपूरचे असले तरी देवेंद्र ते ओबीसीमध्ये राहिलेले आहेत, ओबीसी जिल्ह्यामध्ये जन्म झालेला आहे, त्यामुळे त्याला ओबीसीचं माहीत आहे आणि मराठाचं एक माहीत आहे. तर दोघांनाही त्यांनी न्याय न्याय देऊन आणि ह्याचं आंदोलन ओबीसी ज्या दिवशी जा जागृत होईल तोही मोठ्या प्रमाणात उठू शकतो, लाखो लोक त्या दिवशी उठू शकतात. उद्या भंडारा कोणत्या जिल्ह्यात ओबीसी जिल्हे दोन्ही आहेत आमचे, मोठा मेळावा घेतला, हर घरून एक ओबीसी आला तर काय होईल, लाखो लोक असे उभडतील. हे मोर्चे काढण्याची काही वेळ नाही आहे, त्यांना त्यांचं ते आमचेच आहेत, आम्ही पाटील लिहितो ओबीसीत काय, आमच्या कुटुंबातले काही लोक मराठ्यामध्ये आहेत. माझे काका लंडनला शिकले ते मराठ्यामध्ये आहेत, वाघायच मराठ्यामध्ये आहे, पण आम्ही ओबीसीमध्ये आहोत, गावचे गाव ओबीसीमध्ये आहे. आता त्याला काय ते तिकडे राहिले आणि ते अमरावतीला होते ते तिकडे हे झाले, त्या अमरावतीच्या त्या पलीकडचं गाव तर ते मराठ्यात आले, त्यांचं नाव त्याचं आमच्या काकूचं नाव मराठ्यामध्ये आहे. पण आम्ही तर खरं वाघायचो ना, आमचं तर ओबीसीच आहे ना, हा फरक आहे. कोणी पा मला म्हणून आम्हाला ओबीसीचा आम्हाला डिवचू नका. बबनराव तायवाडेची हे सगळे लोक जे हे करतायत तुमचे तुमचे याच्यामध्ये काय शांततेनंच आहेत, कोणत्याही क्रांतीचा कुठे नाही आहे. त्या दिवशी जर असं होईल तर ह्या विदर्भातून वनवा जर पेटेल फार, कारण इथे सगळे जिल्हे ओबीसी आहे, नागपूर सुद्धा ओबीसी जिल्हा आहे, अमरावतीपर्यंत अकोलापर्यंत सगळे ओबीसी जिल्हे आहेत. याच्यात इतके जिल्हे एकत्र आले तर ते सुद्धा त्यांच्यापेक्षा मोठं आंदोलन करता येईल. पण आम्हाला तुम्ही डिवचू नका. त्याच्यामध्ये माळी असेल, कुणबी असेल, तेली असेल, हे खरे मोठी कास्ट कोणती आहे ओबीसीमध्ये? कुणबी आहे. दुसरा तेली समाज मोठा आहे, तुमचा माळी समाज मोठा आहे, तुमचा अजून अल्पसंख्याक खूप खूप जाती इथं आल्या आहेत, पण मोठ्या तीन चार समाज हे सुद्धा मोठा आहेत. मग हे ओबीसीचे लोक हे समाज काही लहान आहेत का? मराठ्यापेक्षा कमी कमी आहेत का? मराठ्यांचे जिल्हे आहेत तेवढे जिल्हे ओबीसी नाही असं वाटते का? बीडपर्यंत ओबीसी आहे. मग असा सगळ्यांचा हे झगडे होत नको. आणि आता हे शांतता मार्गाने चाललं. आता हे नेतृत्व महाराष्ट्राचे करत आहेत तायवाडेजी, आम्ही त्यांच्या सोबती आहोत. आम्ही तेव्हापासून तर युथ काँग्रेसपासून त्या याचा ओबीसी चळवळीपासून मी हे झालं पाहिजे म्हणणारा माणूस, पहिला माणूस की बबनरावने हातात घेऊन करावं म्हणून त्यांच्या पाठीमागे मी दहा वर्ष लागलो आणि त्याने बाजू सांभाळली. ते आता हे जर ते जर समोर एक पोल जातील त्यांच्या मागे आम्ही जाऊ, आम्ही त्यांच्या समोर जाणार नाही. पण ते जर आमच्या ओबीसी हक्काला डिवचतील तर त्या दिवशी आम्हाला सुद्धा जावं लागेल. धन्यवाद.
आंदोलनस्थळी आलेले आहात, अ, काय चर्चा झाली, अ, काय सांगा?
बघा, असं आहे की मागील दोन दिवसापासून मनोज जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून मुंबई इथे मराठा समाजाला ओबीसी कॅटेगरीमध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातले मागणी संदर्भात ते आंदोलन करतात आहे आणि कुठेतरी या आंदोलनामुळे ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आहे, एक रोष निर्माण झालेला आहे आणि एक भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. आणि म्हणूनच राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने माननीय डॉक्टर बबनराव तायवाडे सरांच्या नेतृत्वात इथे नागपूर इथे संविधान चौकात हे एक सरकारचं लक्ष वेधण्याकरता हे एक साखळी उपोषणाची सुरुवात इथे करण्यात आलेली आहे. आणि कुठेतरी ही जे भीतीचं वातावरण थांबवण्याकरता मी इथे आलेलो आहे. मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की कोणतेही काही झालं, कोणत्याही स्थितीमध्ये ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, ओबीसी आरक्षणावर कुणालाही वाटेकरी किंवा हिस्सेदारी करणार नाही.
तुम्हाला एक निवेदन दिलंय, काय निवेदनामध्ये मागणी आहे त्यांची?
या निवेदनामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या माध्यमातून अनेक मागण्या सरकार दरबारी त्यांनी केलेल्या आहे. माझ्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हे पोहोचवण्याचं त्यांनी विनंती केलेली आहे. त्यात अनेक विषयांची मागणी केली, त्यात विशेष करून हा मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण देऊ नये ही प्रमुख त्यांची मागणी आहे. इतर त्यांच्या अनेक ज्या शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या, ओबीसींच्या संदर्भातल्या, हॉस्टेलच्या संदर्भातल्या, विद्यार्थ्यांच्या संदर्भातल्या अनेक त्यांच्या मागण्या आहे, या सर्व मी माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार.
अशी तक्रार येते आहे काही ओबीसी आमदारांकडून की जरांगे पाटील यांना मुंबईत आंदोलन करू नये, अस्वस्थता व्यक्त झालेली आहे अशी माहिती येते आहे. काही आमदार, ओबीसी आमदार जे आहेत त्यांच्याकडून अस्वस्थता व्यक्त करण्यात येत आहे, जरांगे पाटील यांना मुंबईत आंदोलन करण्यात करू दे द्यायला नको होतं असं.
नाही बघा, असं आहे की आंदोलन करण्याचं आणि मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. सगळे आपल्या मागण्या मागू शकतात, सगळ्यांना त्या प्रकारचे अधिकार आहेत, ते सगळं करू शकतात. आणि म्हणून त्या माध्यमातूनच त्यांनी कोर्टाची, हायकोर्टाची परवानगी घेऊन त्यांनी तिथे आंदोलन सुरू केलेलं आहे. आता मला असं वाटतं की ओबीसी आमदारांनी काही त्यात भिण्याचं कारण नाही की ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही.
अ, के- आमदार केनेकर यांनी असं म्हटलं की मनोज जरांगे कुठेतरी हे शरद पवारांचे सुसाईड बॉम्ब आहे.
बघा, असं आहे की ज्या प्रकारे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मनोज जरांगेच्या आंदोलन आंदोलनाला समर्थन दिलं आहे, ज्या प्रकारे कालच शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे काही नेते असतील, त्यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला समर्थन दिलं आहे. तर माझा या माध्यमातून या सगळ्या नेत्यांना प्रश्न आहे, महाविकास आघाडीला प्रश्न आहे, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना प्रश्न आहे, शिवसेना उबाठा गटाला प्रश्न आहे, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व नेत्यांना प्रश्न आहे की तुम्ही जरांगे पाटलांची जी मागणी आहे की जे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात ओबीसी कॅटेगरीमध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातली, त्याला आपण समर्थन करता का? त्यांनी आपलं मत किंवा त्यांनी जाहीररित्या हे सगळं स्पष्ट करावं, जेणेकरून ओबीसी समाज पुढची आपली भूमिका निश्चित करणार.
Thank you. आंदोलनाला समजायचं का?
कोणाच्याही आरक्षणावर गदा न आणता जर इतरांना आरक्षण दिलं तर त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही. आणि आज जे आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, त्यांची अशी मागणी आहे की ओबीसीमध्ये त्यांचा समावेश करा आणि ओबीसीचं प्रमाणपत्र त्यांना द्या. पूर्वी त्यांची मागणी अशी होती की मराठ्यांना आरक्षण द्या. आरक्षण देण्यात आलेलं होतं, परंतु ते न्यायालयामध्ये टिकलं नाही आणि न्यायालयामध्ये टिकलं नसल्यामुळे आता त्यांची अशी मागणी आहे की ओबीसीमध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा. परंतु धनाढ्य जातींचा किंवा ज्या सुरुवातीपासूनच पुढारलेल्या आहेत अशा जातींचा समावेश जर ओबीसीमध्ये झाला तर जे खरे ओबीसी आहे, जे अजूनही फारच मागासलेले आहेत, त्यांच्यावर तो अन्याय होईल, म्हणून या आंदोलन या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. कोणाचंही असं म्हणणं नाही की मराठ्यांना आरक्षण देऊ नका, मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, परंतु दुसऱ्याच्या हिस्स्यामध्ये नेऊन देणं हे बरोबर नाही, उचित नाही, अशी मागणी आहे आणि भूमिका हीच आहे.
ज्या पद्धतीनं धनगर आदिवासीमध्ये आरक्षण मागत होते, एस टीमध्ये आरक्षण मागत होते, त्यांचं पण असं म्हणणं होतं की तुम्ही त्यांना आरक्षण द्या, आम्हाला काही म्हणणं नाही, पण आमच्या हिस्सेदारी करू नका, आमच्या याच्यामध्ये त्यांना घेऊ नका, असं आहे. किंवा दुसऱ्यांना जे आरक्षण अजूनही पूर्ण मिळालेलं नाही, ओबीसींना आरक्षण त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मिळालं पाहिजे, परंतु सुप्रीम कोर्टाने जी पन्नास टक्क्याची आरक्षणावर मर्यादा घालून दिलेली आहे त्याच्यामुळे त्यांना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण मिळत नाही. फक्त सत्तावीस टक्के या देशामध्ये आरक्षण मिळतं आणि महाराष्ट्रामध्ये इतर सवलतीच्या नावाखाली इतर इतर घटकांना स्पेशल बी सी असो किंवा बाकी असो त्यांना आरक्षण दिलं जातं आणि त्याच्यामुळे या ठिकाणी ओबीसीना फक्त एकोणीस टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये आहे. लोकसंख्या जर सत्तावन्न टक्के किंवा साठ टक्के असेल आणि त्यांना आरक्षण फक्त एकोणीस टक्के किंवा सत्तावीस टक्के मिळत असेल, हा त्यांच्यावरचा अन्याय आहे. जोपर्यंत पन्नास टक्क्याची मर्यादा हटत नाही तोपर्यंत कोणत्याही जातीला किंवा जमातीला आरक्षण देता येणार नाही.
ठीक आहे. तुमचा या- तुमचा या आंदोलनाला पाठिंबा आहे का, थोडक्यात सांगा.
या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे. वैयक्तिक पक्षाची भूमिका अजून झाली नाही, पण पक्षाची भूमिका ही आहे की आरक्षण त्यांची मागणी आहे तर त्यांना देण्यात यावं आरक्षण, परंतु दुसऱ्याच्या याच्यामध्ये नेऊन आरक्षण, दुसऱ्याचा हक्क मारून आरक्षण देण्यात येऊ नये अशी भूमिका आहे आणि आमची सुद्धा अशीच भूमिका आहे.
ठीक आहे,
आरक्षणाला विरोध नाही. राहुल गांधी हे ओबीसीच्या बाजूने आहेत, ओबीसीसाठी आरक्षण मागत आहेत आणि पन्नास टक्क्याची मर्यादा जी टाकून दिलेली आहे सुप्रीम कोर्टाने ती हटविण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि जर आमची सरकार आली तर हटवणारच होतो, परंतु तरी पण यांची जरी सरकार असेल तरीही ते हट, कारण की राहुल गांधींनी संसदेमध्ये जेव्हा प्रश्न उपस्थित केला जा जातीय जनगणनेचा आणि त्या ठिकाणी त्यांनी ठामपणे सांगितलं की ह्याच सरकारकडून आम्ही जातीय जनगणना करून घेऊ आणि जातीय जनगणना करण्याचं त्या लोकांनी जाहीर केलं.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही कि ठीक आहे, ठीक आहे sir, thank you,
त्याच पद्धतीनं पन्नास टक्के मर्यादा हटवण्याचा आमचा आग्रह आहे आणि संसदेमध्ये सुद्धा तो प्रश्न आम्ही उपस्थित करत आहोत आणि करणार आहोत.
thank you sir, thank you sir, thank you.
हा, ठीक आहे. आज आपण आंदोलनस्थळी आलाय, आंदोलनाला पाठिंबा दिलाय, पक्षाची काय भूमिका, आपली काय भूमिका आहे पाठिंबा बाबत?
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं आज नागपूरच्या संविधान चौकात या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. ओबीसींच्या गेल्या अनेक वर्षापासून ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये हे आंदोलन आहे. खरं म्हणजे राष्ट्रीय ओबीसी महासंघानं गेल्या दहा वर्षामध्ये जे यश प्राप्त केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीच्या विद्यार्थ्यांना, ओबीसीच्या घटकांना या राज्यामध्ये न्याय मिळण्याचं काम झालेलं आहे, हे सुद्धा सत्य आहे. जवळजवळ छप्पन जी आर आतापर्यंत ओबीसीच्या संदर्भामध्ये केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे मिळालेले आहेत आणि हे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं एक मोठं यश आहे असं मानणाऱ्यापैकी मी आहे.
आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू आहे त्याच्यामध्ये कोणाच्याही विरोधामध्ये काही बोलण्याचं कारण नाही, परंतु ओबीसीच्या ज्या मूळ मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय राष्ट्रीय ओबीसी महासंघ असेल किंवा ओबीसीच्या संदर्भातल्या ज्या काही संघटना या राज्यामध्ये कार्यरत आहे त्या सर्वांच्या सोबत या ओबीसीचा समाज या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ते दर्शवण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये असेल, महाज्योती एक संस्था आपली ओबीसीच्या आणि व्ही जे एन टीच्या संदर्भामध्ये या राज्यामध्ये कार्य करते. आमच्या गेल्या अनेक वर्षापासून मागण्या आहेत की या राज्यामध्ये सारथी बार्टी या आणि तसंच आपली महाज्योती याच्या संदर्भामध्ये राज्य शासनाचं समान धोरण ते अवलंबिल्याचा जी आर काढलेला आहे. तो जी आर जरी काढला असेल तर तरी प्रत्यक्षामध्ये अंमलबजावणी अजूनपर्यंत आपल्या राज्यामध्ये झाली नाही. ती अंमलबजावणी झाली पाहिजे. महाज्योतीला जितके काही त्या ठिकाणी निधी असेल त्या निधीमध्ये वाढ झाली पाहिजे. ओबीसीच्या आपल्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये किंवा ओबीसीच्या विद्यार्थ्यांकरता जी काही आपण अट लादलेली आहे आठ लाखाचा, तर तीसुद्धा बारा लाखाची तीसुद्धा रद्द झाली पाहिजे. अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी महासंघ आंदोलन करीत आहे. या मुद्द्यांसह आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आत्ताच राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर बबनराव तायवाडे साहेब यांनी जे मला निवेदन दिलेलं आहे, गेल्या साडेचार वर्षामध्ये आम्ही विधिमंडळामध्ये विधान परिषदमध्ये अनेक मागण्यांचा पाठपुरावा केला, अनेक मागण्या मंजूरसुद्धा झाल्या आणि पुढेही आमची ही लढाई सुरू राहील आणि जोपर्यंत सरकार या पूर्णतः या मागण्या मंजूर करणार नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनामध्ये आमचा सहभाग राहील हे सांगायला मी या ठिकाणी आलेलो आहोत.
काँग्रेसचा पूर्ण पाठिंबा.
काँग्रेस पक्षाचं समर्थन समजायचं का?
काल आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी देखील प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं की राज्यामध्ये सध्या महायुतीचं सरकार आहे, बी जे पीचं सरकार आहे, केंद्रामध्ये बी जे पीचं सरकार आहे. ज्या पद्धतीनं या देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी हे दर्शवते की सर्व काही आम्ही सर्व समाजाला न्याय देण्याचं काम आम्हीच करतो आहे, मग त्याच्याच अनुषंगाने आमच्या सपकाळ साहेबांनी स्पष्टपणाने सांगितलं की देशामध्ये केंद्रामध्ये सत्ता आहे, आपल्या राज्यामध्ये ओबीसींची मागणी आहे, मराठा समाजाची मागणी आहे, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी मागणी आहे त्या अनुषंगाने बी जे पीनं भूमिका घ्यायला पाहिजे. त्यांनी केंद्रामध्ये असलेल्या सरकारकडे त्या ठिकाणी आपली मागणी मंजूर करायला पाहिजे, पन्नास टक्क्याची जी अट आहे त्याच्यामध्ये शिथिल केलं पाहिजे आणि मग त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. ही स्पष्ट भूमिका काल आमचे हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी मांडलेली आहे. त्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी करेल तर निश्चितपणानं त्याचं स्वागत आम्ही सर्वजण करू.
ही मराठा समाजाची मागणी ओबीसी अंतर्गत आरक्षण, त्या मागणीला काँग्रेसची काय भूमिका?
कोणाला कोणत्या समाजाची मागणी आहे याचा विरोध आम्ही करायला नाही. सर्व समाजाचा या राज्यामध्ये राहणारे सर्व समाजाचा अधिकार आहे, त्यांना त्यांच्या त्यांच्या संख्येप्रमाणे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका आमची देखील आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की केंद्र शासनानं पार्लमेंटमध्ये कायदा करून अमेंडमेंट करून पन्नास टक्क्याची अट शिथिल करायला पाहिजे आणि त्या ठिकाणी मराठा समाजाला देखील आरक्षणामध्ये सामावून घेतलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
ओबीसीचा जो काही आमचा वाटा आहे तो ओबीसीला इतक्या जे काही चारशेच्या जवळजवळ जाती आहेत त्या जातींमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या संख्येप्रमाणे त्यांच्या आरक्षणाची भूमिका ही कायम ठेवली पाहिजे, या भूमिकेचं आम्ही समर्थन करतो.
आपलं या आंदोलनाला काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे का?
हो, बिलकुल आहे. काँग्रेस पक्षाचा पाठिंबा नसण्याचं काही कारण नाही, पाठिंबा आहे. म्हणूनच मी काँग्रेस पक्षाचा आमदार या नात्यानं, पदवीधर मतदारसंघाचा आमदार या नात्यानं या ठिकाणी आलेलो आहे. राष्ट्रीय ओबीसी संघाची महासंघाची भूमिका ही नेहमी ओबीसींच्या संदर्भामध्ये स्पष्ट राहिलेली आहे आणि त्यांचं आम्ही अनेक वेळा समर्थन केलेलं आहे. आजही हे आमचं पक्षाच्या वतीनं, मी आमदार या वतीनं या ठिकाणी समर्थन करायला आलेलो आणि ते समर्थन कायम राहील.
हेच शेवट हेच पाहिजे होतं आम्हाला, म्हणून खोदू खोदू.